नमस्कार मित्रो, इराण आणि इस्रायल यांचं युद्ध सुरू झाल्यापासून आपल्या भारतात राजकीय लोकांबरोबरच वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते लोकसत्ता पेपरचा लोकमानस हे पत्रास, कारण की हे लोकांचं मत व्यक्त करणारा जो हा लोकमानस सदर आहे, त्यामध्ये वेगवेगळे व्यक्ती आपलं मत मांडत असतात. तसंच व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुकवरती सुद्धा काही कॉमेंट असतात आणि त्या बऱ्याचदा इराणला झुकतं माप देतात, इस्रायलचा त्या विरोध करतात. अर्थात प्रत्येक देशातल्या नागरिकाला तो अधिकार आहे की त्यांनी त्याचं मत व्यक्त करावं. त्या पद्धतीने भारतीय लोकही असं बोलत असतात. पण जर नीट विचार केला तर त्यांचं जे इराणविषयी जे मत आहे, इराणची जे जे बाजू घेतात, इराणच्या बाबतीत जे सहानुभूती दाखवतात, तो एक भोळसटपणा आहे. कारण मुळात इराण हा देश काय आहे, जग काय आहे, इराणची नीती काय आहे, इराणमध्ये कसली कट्टरता आहे, इराण हा कुठला देश आहे, याचं कसलंही गणित, कसलाही अभ्यास न करता हे लोक फक्त मत व्यक्त करतात आणि एक प्रकारे आपल्या भोळसटपणाची कबुली देत असतात. मित्र, मुळात कुठल्याही देशाची बाजू घेत असताना, कुठल्याही देशाला विरोध करत असताना ते जे दोघं देश असतील त्यांची नीट ओळख असणं आपल्याला गरजेचं आहे आणि ते देश भारताशी कसे व्यवहार करतात, भारताबरोबर त्यांचे कसे संबंध आहेत आणि आपल्या देशाला त्यांच्यापासून काय फायदा आहे हे बघितलं तर ते अधिक योग्य आणि चांगलं राहील. कारण राजकीय नेते हे बऱ्याच वेळा सत्ताधारी पक्ष कुठल्या बाजूला जातो आणि त्याच्यावर ते मत ठरवतात. आणि आपल्या भारतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोही मुस्लिम देश असेल, मग तो कितीही आतंकवादी असेल, तो कितीही खालच्या दर्जाचा असेल, त्याने भारताच्या विरोधात कितीही काड्या केल्या असतील तरीही आपले बरेचसे समाजवादी आणि बरेचसे काँग्रेसवाले, त्याचप्रमाणे डावे आणि स्वतःला धर्मनिरपेक्ष समजणारे लोक हे नेहमी त्या मुसलमान देशाची बाजू घेतात. पण या ठिकाणी जेव्हा इस्रायल आणि इराणचं युद्ध चालू आहे त्या ठिकाणी आपण भारतीयांना धर्माची बाजू घेण्याची कारण नाही, मुसलमानांची बाजू घेण्याचं कारण नाही, तर आपल्यासाठी कोण देश उपयुक्त आहे हे बघणं जास्त गरजेचं आहे. मुळात इस्रायल हा देश पहिल्यापासून भारताच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. ज्या ज्या वेळेस आपल्याकडे काही युद्धप्रसंग निर्माण झाले किंवा काही अडचणी आल्या, काही टेक्नॉलॉजी असेल, काही शस्त्रास्त्र असतील, याची भरघोस मदत त्या देशाने आपल्याला केली आहे आणि पहिल्यापासून तो भारताच्या बाजूने आहे. जोपर्यंत काँग्रेस सरकार होतं तोपर्यंत ते नेहमी लेबनान, पॅलेस्टीन, ह्या इराण अशा देशांची बाजू घ्यायचं आणि इस्रायलच्या विरोधात नेहमी मत व्यक्त करायचं. मोदी आल्यापासून त्या ठिकाणी काही फरक पडला तरीही मोदीने इस्रायलची बाजू घेत असताना इराणलाही लांब ठेवलं नाही, कारण इराण बी आपल्या जवळचा आहे असं भारतीय राजकारणाचं सूत्र आहे. कारण इराणमधून मोठ्या प्रमाणात आपल्याला तेल मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इराणची जी सत्ताधीश आहे तेही अगोदरपासून आपल्या बाजूला आहेत, ना की पाकिस्तानच्या. तेव्हा इराण बी आपल्याला जवळचं आहे. पण जेव्हा दोन जवळच्या देशाची तुलना करायची असेल तर कुठला देश उपयुक्त आहे याचा विचार पहिल्यांदा करण्यात येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जागतिक पटलावर किंवा जेव्हा धर्म ही बाब येते तेव्हा नेहमीच भारत सरकार धर्मविरहित राजकारण करत असतो. पण तरीसुद्धा कुठेतरी BJP पक्ष सत्तेवर आल्यापासून त्याला धर्माची किनार लागू झाली आणि ती किनार बरोबर आहे. कारण कुठल्याही मुस्लिम देशाची तुम्ही कितीही बाजू घेतली तरी त्याचं शेपूट हे नेहमी वाकडं राहील आणि जेव्हा उम्माची घोषणा होईल तेव्हा हे देश एक होतील आणि ते भारताची मुळीच पत्रात ठेवणार नाही. तेव्हा आज जरी इराणने पाकिस्तान भारतामध्ये जे छोटंसं युद्ध झालं त्यावेळेस भारताची बाजू घेतली, तरीही जेव्हा धार्मिक बाबतीत किंवा धर्माचा जेव्हा स्पष्ट संदेश असेल, जेव्हा धर्माचा हुकूम असेल तेव्हा इराण हा पाकिस्तानच्या बाजूला जाईल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तसं इस्रायलचं होणार नाही. इस्रायल हा शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहील. आणि आज इस्रायल आज अमेरिकेच्या बाजूला आहे तेव्हा आपण सुद्धा अमेरिकेच्या फार जवळ आहोत. जरी रशिया आपला मित्र आहे तरी रशियाच्या बाजूला आपण नाही. उद्या काही युद्ध झालं, महायुद्ध घडलं तर आपण सरळ सरळ अमेरिकेच्या बाजूला राहू. जरी तटस्थ राहू तरीसुद्धा आपण अमेरिकेला विरोध करणार नाही. वेळ आली तर आपण रशियाला विरोध करू, कारण रशिया आणि चीनचं ही धूच आहे आणि चीन आपला परंपरागत दुश्मन आहे. या सगळ्या अँगलने विचार करून केव्हाही राजकारण ठरतं, केव्हाही परराष्ट्र धोरण विशिष्ट पद्धतीने चालू असतं. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करून कुठल्याही देशाला पाठिंबा देत असताना या सगळ्या बाजू जो समजून घेईल त्याच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील. या युद्धाकडे भारतीय समाज धार्मिक बाबी म्हणून बघतो, व्यवहारिक विचाराने बघायला हवं. टेक्नॉलॉजी, खरेपणा, मैत्री, एकमेकाचा समान धार्मिक गोष्टी यांना महत्त्व दिलं पाहिजे. खरं तर कुठलीही मुस्लिम देशाला भारताने पाठिंबा द्यायचं काही कारण नाही, कारण ते धर्मावर तोडमोड करत असतात. उद्या जर मुस्लिम देशांनी भारतावर आक्रमण केलं तर बरेचसे मुस्लिम देश जरी भारताला विरोध करणार नाही, पण ते आपल्याला पाठिंबा देणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आणि त्याच पद्धतीने जो व्यापार आहे, ज्या पद्धतीने पिढ्यानपिढ्या वर्ष हजारो वर्षापासून आपले अलग अलग देशांची ज्या पद्धतीने संबंध आहेत ते टिकवण्यासाठी एक विशिष्ट पद्धतीचं अंतर आपल्याला अनेक देशामध्ये ठेवावं लागतं आणि ते वर्षानुवर्ष चालू ठेवावं लागतं. या दृष्टीने इस्रायल हा आपल्याला जवळच आहे. इस्रायलने इराणशी काय युद्ध केलं आणि इराण आणि रशिया इस्रायलची काय दुश्मनी आहे याचा जरी आपल्याला फारसा अभ्यास नसेल, पण पहिल्यापासनं जवळजवळ इस्रायल हा आपल्या जवळचा आहे, तसं इराणसुद्धा आहे. पण जेव्हा तुलना करायचं असेल, जेव्हा कोणाची बाजू घ्यायची असेल तर इस्रायलची बाजू घेणं आजच्या काळाला सुसंगत आहे आणि आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टीनेसुद्धा ती फार जवळची गोष्ट आहे. ज्यू आणि हिंदू हे बरेचसे समान धर्मी आहेत असं म्हटलं तरी चालेल, कारण मुस्लिम हा एकदम वेगळा धर्म आहे आणि त्यांच्या सगळ्याच गोष्टी अलग अलग आहेत. तेव्हा बरेचसे मुस्लिम लोक आणि मुस्लिम देश भारताला आपला दुश्मन समजतात. तेव्हा आपण इस्रायलच्या बाजूला असणे हीच काळाची गरज आहे. नमस्कार.